नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता देवगड तालुक्यात दिलेलो आहे. इकडे पडेल कॅन्टीन म्हणतो तिकडे. आणि हे बघा, पाठीमागे नाव आहे इकडे पडेल कॅन्टीन म्हणून. आणि इकडे ती बाजारपेठ आणि आमचे दुकानदार झंकार बंधू त्यांच्या दुकानात काय काय वस्तू भेटतात हे मी आता पूर्ण या व्हिडिओ तुमका दाखवणार आहे. इकडे तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, पटेल कॅन्टीन म्हणून इकडे आणि पूर्ण इकडतो बाजारपेठ मी आता तुमका दाखवणार आहे इकडे. आज गुरुवार बाजारा, दुकानदारांची गर्दी वाढत चालली आहे आणि गिरायकांची गर्दी वाढत चाललेली आहे. पूर्ण इकडतो बाजारपेठ मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा, भाजी पण आता जरा महाग आहे. कशी जुडी भेटली?
20 रुपये जोडी.
25 रुपये जोडी त्यांका भेटलेली आहे. बघा, महाग आहे भाजी, पण गावची भाजी आहे ना हो, महाग असणार ती.
तर पिशवी धरायची जाऊया.
हे बघा, पिशव्यात टाकता इकडे हा.
मुळ्याची पण.
वनिता, इकडे दाखव मुळं बघूया. हे बघा, मुळ्याची भाजी बघा, एकदम स्पेशल मुळं हा. हे बघा, गावी असे मळ्यात ना मुळे पेरतात आणि ती भाजी बघा, एकदम ताजी ताजी भाजी आहे. ही खरेदी चाललेली आहे भाजीची हा. हे म्हातारे, तू मुळं दाखव, कसं किती असतं दाखव बघूया. हे बघ, गावचे मुळे आहेत एकदम. कशी जुडी कशी भेटली?
25 रुपये.
25 रुपये जुडी, मस्त स्पेशल मुळं आहे एकदम.
मोदीन महाग केला ना.
हे बघा. मुळं म्हणतात महाग झालो आता. अरे, मळ्यातलो मुळो ना तो. हे बघा, मुळ्या का एकदम जिगरी जिगरी पडली आहे इकडे. हे बघा, पैसे देतो तिकडे मुळ्याचे. इथे तांबेट्याची खरेदी चालली आहे जोरात एकदम. कसे किलो कसे आहेत?
40.
हे बघा, 40 रुपये किलो तांबेटे आहेत. अशी खरेदी चाललेली आहे बाजारात.
तुका घेताय? तो अजून कोण आपल्याला? ते सारबीर होता.
हे बघा, आपल्यातून शोधून शोधून घेतो तांबेटे. बघा, फळ मार्केट आहे इकडे. फळा बघा कशी आहेत तिकडे.
हे बघा, फळ मार्केट आहे इकडे आणि मस्तपैकी फळं आपल्या कोकणात येते तिकडे पडेल कॅन्टीन का. हा, दादा, किलो कशी देणार ही सफरचंद?
ही सफरचंद चांगली क्वालिटी 200 रुपये किलो.
हे बघा, 200 रुपये किलो सांगतात आणि चांगलं
दोन नंबर क्वालिटी 150 रुपये किलो.
हे बघा, 150. आणि चांगलं माल आहे एकदम, स्पेशल माल आहे एकदम. हे बघा, एकदम स्पेशल माल आहे इकडे.
स्पेशल.
एकदम स्पेशल आहे बघा.
स्पॉट क्वालिटी.
हे बघा, या लवकर खरेदी करा तुम्ही. मस्तपैकी माल आहे इकडे आणि बोरावाले पण आहे तिकडे, हे बघा.
सांगू नका नाही त्यांका रिक्षा म्हणून दिलं परत
हे बघा.
आपल्या गावात सगळ्या प्रकारच्या फळं आलेल्या
हा, हे बघा, फळ अगदी मस्तपैकी आहे, तुम्ही घेऊ शकता फळं. हे बघा, वेगवेगळी फळं त्यांच्याकडे.
मुंबईपेक्षा आपल्या गावात
हा, मुंबई बसतीन आपल्याकडे मार्केट चांगला पडेल कॅन्टीन का, तुम्ही खरेदी करू शकता इकडे. हे बघा, गिरायकांची इकडे जिगरी लागलेली आहे. हे बघा.
माल.
हे बघा, माल बघा, एकदम स्पेशल माल हा.
निवडूक माल.
हे बघा, मुंबईमध्ये पण असा माल भेटू शकत नाही. तुम्ही काही जावा, ब्रीच कँडी जावा, बॉम्बे हॉस्पिटलला जावा.
100 रुपये.
हे बघा, 100 रुपये किलो. असा मस्तपैकी माल भेटता इकडे.
कलिंगड दाखवा दादा.
हे बघा, कलिंगड कसं आहे दादा?
काका, हे नवीन फळ दाखवा.
हा, कुठचं नवीन फळ आलंय काय ना?
सिमरन, सिमरन.
हे बघा, हे असं नवीन फळ.
बाहेरची.
हे बघा, असं फळ आहे.
हा.
मस्त.
सिमरन.
हे बघा, अशी फळं असतात
आंबा सारखं असता.
हे बघा, एकदम स्पेशल बटर तिकडे 120 रुपये किलो होत. मस्त स्वस्त बटर होत एकदम. हे बघा, खरेदी चालू झालेली आहे इकडे, माणसं घेतो तिकडे होत. राजीबाई का द्या हो पाव किलो. जोरात खरेदी चालू आहे इकडे. टोस्ट बटर, खारी. पिशवी भरा तुम्ही, पिशवीत ठेवा सोयीन व्यवस्थित. म्हातारे सोयीन ठेव पिशवीत. हा, सुनेक नाही भर. हे बघा, ऊसाचे रसवाले आमचे पटेल कॅन्टीनला आहे. बघा, ऊस थंडगार इकडे ऊस भेटता, रस कसे लावतात ते बघा. हो दादा, नाव कसं तुमचं? हे बघा, हे कायम इकडे असतं, त्यांची स्टॉल आहे इकडे. बघा, थंडगार पितं, जरा गरम झाला त्याच्यामुळे या थंडा लावलेला आहे बघा माणसांका.
हे बघा, यांचं इकडे दुकान आहे झनकार इलेक्ट्रॉनिक म्हणून. हे आमचे मंचेगावचे झनकार बंधू आहेत आणि इकडे पडेल कॅन्टीनला त्यांनी इकडे दुकानं टाकलेली आहेत. हे बघा, इकडे तुमका मी त्यांच्या वस्तू दाखवते दुकानातले. हे बघा, आमचे झनकार बंधू म्हणून आणि हे त्यांचं पहिलंच रूम आहे इकडे आणि इकडे त्यांची कपाट आहोत तिकडे. आता जरा या कपाटांचा रेट सांग माका.
17,500.
17,500. हे बघा, असं कपाट आहेत मस्तपैकी.
कमी करून 15,000 पण मिळणार.
कमी करून ते सांगतात 15,000 पर्यंत देणार म्हणून. घरपोच देणार सेवा?
हां, घरपोच.
घरपोच सेवा देणार. आता हे कपाटातले तुमका गाले दाखवते आतमधले.
हो, याच्यामध्ये हो.
हे बघा, अशी गाले आहेत मस्तपैकी आणि एकदम हेवी कपाट हा मस्तपैकी मित्र.
वेगवेगळ्या पावडर कोटिंगची
हे बघा, अशा वर गॅरंटी पण देतात ते, एक वर्षाची गॅरंटी देतात.
गॅरंटी एक वर्ष गॅरंटी आहे. खाली असं लॉक करा परत.
हे बघा, लॉक बिक दाखवतात.
हो, हे दागिने तुमचे ठेवू शकतोस.
हे बघा, हे बघा, दागिने बिगिने ठेवसाठी असे असं चोर किसो जसं पॅन्टिक असतात तसं हे कपाटात पण आपण केलेलो हा.
हे असं कप्पो खाली डबल चावी हा. त्याच्या खाली ड्रावा परत
हे बघा, असे दाखवतात पूर्ण कपाटातले काय काय साहित्याचे कप्पे आहेत बनवलेले, ते दाखवतात.
ड्रावा
मी तुमका पुढे पुढे आता दाखवणार आहे कपाटा इकडे.
5 फुटात
हे बघा, कशी कपाटात बघा. हे किती वाला?
हा पण 17,500 आहे.
17,500.
त्याच्यामध्ये 1 2 3 4 5 5 कलर ऑप्शन आहेत.
हे बघा, असे कलर आहेत त्यांच्याकडे बघा मस्त पैकी.
5 कलर.
हे बघा, आता मी तुमका त्यांचो पुढचो गालो दाखवतो इकडे.
काय घेतो?
हे बघा, आता इकडे पंख्याचो दुसरो रूम आहे त्यांचोच. हे बघा, हे पंख्याचो रूम तुमका मी दाखवते. पंखे, फ्रीज बीज. हे बघा, फ्रीज सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध. त्या जरा फ्रीजची माका किंमत सांग जरा बघूया.
ह्यो 18,500चा आहे.
हे बघा, हे 18,500चो.
वर्लपूल कंपनीचा.
हां, हे बघा, हे आता कितीपर्यंत फिक्स किती देणार तू?
ह्यो 18,500चा, ह्यो 16,500 पर्यंत मिळेल.
16,500पर्यंत देणार. हे बघा, असे फ्रीज मस्तपैकी आहेत.
ह्यो LGचा
हे बघा, असा पूर्ण यांच्या दुकानात सामानच बघा, एकदम मस्त हेवी सामान आहे एकदम, आणि एकदम चकाचक मस्तपैकी असं दुकान भरला नाही आहे अगदी.
हे 20 पाय 20 पाय.
हे बघा असे, हे बघा डबल असं फ्रीजचं हे दाखवतात मग इकडे.
डबल डोरा.
आणि हे बघा फॅन बिन सगळे इकडे आहेत त्यांच्याकडे वस्तू, कूलर बिलर सगळे इकडे आहेत आणि योग्य रेटमध्ये इकडे या दुकानात भेटतात असे वस्तू आणि गॅरंटी पण देतात ते 2-2 वर्षाची.
फॅन सगळ्या टाईपचे फॅन आहेत. कूलर हा. गॅरंटी 2 वर्ष त्याच्यावर.
आणि आपले गाववालेच हो, त्यामुळं काय विश्वास आहे आमचा त्यांच्यावर, आम्ही इकडूनच सगळी वस्तू नेत आहोत. आता हे बघा मी इकडे इस्त्रीसाठी खरेदीसाठी इलेलो आहे, तुमका इस्त्री दाखवणार आहे मी आता खरेदी केलेली. हे बघा, हे त्यांचा असं गालो आहे इकडे. हे बघा इकडे पंखे बिंखे, लाईटी, ट्यूब लाईटी, वायरी म्हणा, यांच्याकडे चांगले असे भेटतात क्वालिटीची वस्तू. आता हे दोन गाले तुमका दाखवले, आता तिसऱ्या गाल्यात मी आतमध्ये जातो. इकडे इकडे पूर्ण लाईटीचं सामान आहे ना,
पुन्हा येईल ना फिरायला काही बघू.
बघा, मस्त. हे बघा लाईटीचं सामान आहे ना पूर्ण असं इकडे,
हे सगळा इलेक्ट्रिक साहित्य मिळणार.
असं काय इलेक्ट्रिक साहित्य.
हा, घरात लागणारा इलेक्ट्रिक 5-6 गाड्या आहेत.
असे एकूण गाले किती तुमचे? 5 गाले आहेत, 5-6 गाले आहेत, पूर्ण असे भरलेले आहेत गचागच एकदम. आणि होलसेल रेटमध्ये जसं मुंबईमध्ये मार्केटमध्ये भेटतात त्याच्यापासून इकडे स्वस्त रेटमध्ये असं भेटतात.
मुंबईत जायचीच गरज नाही, सगळं आहे मिळणार.
हे बघा या वहिनी असतात कायम इकडे, गल्ल्यावर असतात कायम. आणि गणपतीत म्हणा, कसले म्हणा, तोरणं म्हणा, तुमका इकडे चांगली क्वालिटीचे इकडे भेटतात. हे बघा, हे पूर्ण तुमका मी दाखवतो इकडे. हे बघा मी आता इकडे इस्त्री ही खरेदी केलेली आहे बजाज कंपनीच्या आणि मस्तपैकी रेटमध्ये माका भेट दिला नाही आहे त्यांनी कमी करून. हे बघा, हे बघा इस्त्री. आता इस्त्री माझी पॅकिंग करतो तिकडे पिशवीत. हे बघा, मी आता इकडे खरेदी केलेली इस्त्री झंकार बंधू म्हणून यांच्याकडे आणि मस्तपैकी योग्य रेटमध्ये माका इस्त्री भेटलेली आहे. बघा आता मी इस्त्री घेऊन जाणार आहे तिकडे घरी. हे बघा असं मस्तपैकी एवढे यांच्याकडे वस्तू भेटतात.
POPची लाईटी,
हे बघा हे लाईटी सांगतात माका, कसले लाईटी येते
हे POPची लाईटी आहे सगळे.
हे?
वरती सिलिंग करतात त्या POPची लाईटी येते इथं.
हा हे बघा असं वस्तू सांगतो तिकडे दुकानात.
हे बघा,
हे बघा दाखवतात माका काढून तिकडे.
हे बघा असे
तुमका काही मुंबईमध्ये जावची काय गरज नाही, डायरेक्ट इकडे आपल्या जवळच इकडे नजीक आपल्या पडेल गावात पडेल कॅन्टीन इकडे यांचं दुकान आहे, तुम्ही येऊ शकता इकडे.
हे सगळे लाईटी आहेत. हे लाईटी,
हे बघा हे लाईटी, हे बघा चेक बिक करून दाखवतात मस्तपैकी. हे बघा, पूर्ण सामान त्यांच्या दुकानातलं दाखवते मी इकडे.
हे असे हॅलोजन होते बघा.
हे बघा हे हॅलोजन पण आहे तिकडे. हे बघा काय खायच्याही क्वालिटीची, किती पॉवरची हवी ते पण घेऊ शकता. हे बघा, हॅलोजन त्यांनी लावून दाखवतो तिकडे. असं चकाचक दुकान मस्तपैकी असा भरलेला आहे आणि एकदम फुल. आणि इकडे तुमच्या गाल्यातला आतमधला सामान दाखवतोय तुमका इकडे. हे बघा, इकडे तोरणा बिरणा होत मस्तपैकी गणपतीसाठी म्हणा. हे बघा, लाईटी, ट्यूब लाईटी बिटी, असं पूर्ण सामान आहे. फिटिंगचं सामान पण आहे बघा आतमध्ये. बॅटरी बिटरी हवी तरी पण भेटतील मस्त मस्तपैकी. हे बघा, हे आता तिसरो घालो इकडे मी इलय. हे बघा, हे पूर्ण डेकचं सामान आहे इकडे बहुतेक. हे बघा, हे डेकची काय किंमत आहे जरा सांगत चल.
कारटेप.
हां, हे बघा, दाखवतोच वस्तू. हे बघा, कारटेप हे बघा, मस्तपैकी आहेत त्यांच्याकडे. काय याची प्राईज आहे?
हे 1500 मध्ये आहे.
1500मध्ये हा म्हणतात.
फिटिंग करून देतो.
फिटिंग करून. हे बघा, हे झंकार बंधू यांचं नाव बघा इकडे वरती फलकवर तिकडे इलेक्ट्रिकमध्ये चालू आहे इकडे. आणि पूर्ण गालो दाखवतो मी तुमका इकडे आतमधलो.
इकडे सगळे साऊंड बॉक्स आहेत असे.
हे सगळे साऊंड बॉक्स आहेत.
असे डीजे मिक्सर आहेत.
हे बघा, डीजे मिक्सर.
स्पेअर पार्ट आहेत, एम्प्लिफायर आहेत, हे युनिट वगैरे सगळे बँजो लागणारे.
हे बघा, सामान पूर्ण कायचा हवा आता सामान इकडे भेटू शकता.
युनिट, माईक आहे.
बघा, सामानच बघा कसा भरला नाही. त्यांची ठेवण्याची पद्धत पण चांगली आहे हो. कपाटा बिपाटा कशी बनवला नाहीत बघा एकदम इकडे. हे बघा, असा या गालो पूर्ण असं दुकानात भरलेलं पूर्ण सामान असं. आता तुमका मी पुढच्या गाल्यात चाललोय. आता त्यांचंच गालो आहे इकडे. हे बघा, इकडे फ्रीज आहेत, TV आहेत. आता माका ते दुकानदार सांगतो तिकडे काय काय किमती आहेत ते जरा सांगत चल बघूया त्या फ्रीजची की काय किंमत आहे ती.
कूलर हा.
हा, कूलर.
फ्रीज हा.
हे बघा, फ्रीज आहे. याची काय प्राईस आहे?
ह्यो 16,500चा, 15,000 मिळाला.
हां, हे बघा, 15,000पर्यंत भेटत तुमचं.
टीव्ही.
हां.
टीव्ही आहेत सगळे.
हे सगळे TV आहेत. तुमका ही किती इंची आहे TV?
ही 24 इंची आहे, ही 32 इंची आहे.
हां.
ती 43 इंची आहे, ही 50 इंची आहे.
हे बघा, 50. हे वरची काय प्राईस आहे?
ही 40,000त मिळत.
ही 40,000पर्यंत भेटत. आणि ही खालची?
ही 13,500 मिळत, 32 इंची.
हां.
ही 8,500.
हे बघा, 8,500पासून. असे TV पण मस्त आहेत त्यांच्याकडे.
कंपनीचे.
हे बघा, चांगले कंपनीचे. चित्राच बघा काय दिसतात ती.
बघा, असं सामान यांनी पूर्ण असं गाल्यात पूर्ण असं भरलेलं आहे बघा. आणि त्यांच्याकडे मोबाईलही उपलब्ध आहेत.
मोबाईल पण असेल.
हे बघा आमचे झंकार बंधू आणि यांच्याकडे मोबाईल बिबाईल सुद्धा चांगले भेटतात हा. हे बघा, काय काय खयची खयची क्वालिटीची आहेत मोबाईल, कंपनी खयची आहेत?
सगळे ब्रँड अवेलेबल.
सगळे ब्रँड आहेत. काय कंपनीची नावं काय आहेत?
बघा ना आता, रेडमीचा आहे, रिअलमी आहे.
काय किमती काय आहेत?
किंमत काय, 7,000 पासून स्टार्टिंग.
7,000पासून. हे बघा, यांच्याकडे चांगले असे मोबाईल भेटतात. आम्ही पण खरेदी केलेलो आहे माझ्या दुकानात मोबाईल आणि चांगली क्वालिटी भेटता इकडे. आता तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे पूर्ण भाग यांच्या दुकानांचो. हे बघा, पूर्ण असे गाले आहेत त्यांचे, जेवढे बॅनर आहेत हे त्यांचे स्वतःचे गाले आहेत तिकडे. आणि मंडळी हो, जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.